नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सिद्धनाथ यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान नेवरी तालुका कडेगाव येथे संपन्न झालं होतं. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झाले होते. आणि मित्रांनो, आज या मैदानात घरचा साजसुद्धा दशमिंद केसरी बकासूर आणि samrajya ही एवन जोडी मित्रांनो आली होती. बकासूर मित्रांनो आपला गट क्रमांक पंधरामध्ये वजीर नाईन वन सिक्ससोबत पळताना दिसला. खुला असा गट पास केला होता. परंतु samrajyaचे अपडेट मित्रांनो खूप कमेंट येत होत्या, samrajyaचं काय झालं, samrajyaचं काय झालं. तर मित्रांनो गट क्रमांकमध्ये मित्रांनो samrajya आणि जो पायरा होता ही एकच गाडी पाळली होती, परंतु मित्रांनो तीसुद्धा मित्रांनो गाडी फॉल झाली आहे. पुन्हा एकदा जाऊन गट क्रमांक सॉरी गट क्रमांक पाचमध्ये मित्रांनो ही गाडी मित्रांनो फॉल झाली आहे. एकच गाडी पळाली होती गट क्रमांक पाचमध्ये samrajya आणि सोबत पायरा होता. पुढच्या मैदानात नक्कीच मित्रांनो samrajya comeback करेल. गट क्रमांक पाचमध्ये मित्रांनो samrajyaची गाडी फॉल झाली आहे. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या मैदानात नक्कीच मित्रांनो samrajya मोठा असा कमबॅक करेल. धन्यवाद मित्रांनो.